हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खरंच मनापासून खूप खूप thank you.
तर चला इथे ना मी मूग आणि शेंगदाणे शिजायला घातलेले आहेत, कारण मुगाचा पेंडपालाव बनवावं म्हटलं, कारण आई ना काल ना बाजरीच्या भाकऱ्या बनवल्या होत्या. म्हटलं आज मुगाचा पेंडपाला आणि बाजरीचा बेत करूया.
चला आता दिवाळीचं ना जे काही काही राहिलं होतं, चिवडा लाडू वगैरे, ते मी सर्व ना आता एका टोपलीमध्ये ठेवून देते, कारण डबे वगैरे घासायचे, दिवाळी होणार काढून घेऊया लाडूचा चुरा वगैरे जे काही आहे. आणि असताना ना आपल्याला काहीच खावंसं वाटत नाही. आणि दिवाळीचं सर्व फराळ संपला ना की संपलाय, मी खाल्लाच नाही, मी खाल्लाच नाही असं होतं. म्हटलं आता चला ती सर्व डबे वगैरे मी काढून घेते. आणि इथे छानपैकी तोपर्यंत ना मी इथे ना मूग शिजायला घातलेला आहे, कारण मुगाचा पेंडपाला बनवा म्हणून.
तर इथे ना मी मुगाचा पेंडपाला बनवायला घेतलेला आहे, कारण आज बाजरीच्या भाकरी आहेत ना, काल आईने ना चुलीवरती छान अशा ना पातळ अशा सोलापुरी असे स्पेशल अशी ना बाजरीची भाकरी बनवल्या होत्या, पण ते काय मला शूट करायचं झालं नाही. काल आईने छान छान पातळ बाजरीची भाकरी बनवली होते बरं का चुलीवरती, पण ते परत बघू नेक्स्ट टाईम तुमच्याशी शेअर करेन. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आज मी तुम्हाला ना मुगाचा पेंडपालाची recipe शेअर करणार आहे. तर याच्या आधी पण मी तुमच्याशी शेअर केलेले आहे. तर इथे मी कांद्याची पात ना स्वच्छ धुवून चिरून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि नंतर अगोदर मी तेल गरम झाल्यानंतर थोडंसं जिरं टाकलं आणि नंतर ना याच्यामध्ये कांद्याची पात ॲड केलेली आहे. आणि मिरची नव्हती म्हणून मी ना याच्यामध्ये आज मुगाचा पेंडपालामध्ये ना लाल तिखट वापरणार आहे. तर इथे कोथिंबीर पण मी चिरून घेतली होती आणि कोथिंबीर पण ॲड केली. आणि थोडासा कांदा ना मऊ होईपर्यंत ना कांद्याची पात ना परतून घेऊया तेलामध्ये. थोडीशी किंचित हळद टाकलेली आहे आणि लाल तिखट टाकलं एक चमचाभर. आणि चला आता छानपैकी ना ह्याला तेलामध्ये म्हणजे कांद्याची पात ना तळून घेतलं मी. आणि नंतर इथे बघा मी शिजलेली ना अगोदर शिजून घेतलं होतं मूग आणि नंतर ते ॲड केलेलं आहे. आणि ते बघा छान असं त्याला परतून एक 5 मिनटं नाही एक वाफ काढायची आणि खूप छान आणि टेस्टी लागते बरं का मुगाचा पेंडपाला. आणि बाजरीच्या भाकरीबरोबर तर अप्रतिम. तर इथे मी ना चवीपुरतं मीठ पण टाकून घेतलं आणि थोडंसं मी म्हणजे खूप आणखीन थोडंसं ना म्हणजे मोकळं मोकळं होते ना भाजी, म्हणून मी काय केलं की थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, कारण जेणेकरून ना खायला एकदम टेस्टी पण लागेल. आणि शिजल्यानंतर बघा खरंच खूप भन्नाट ही भाजी लागते बरं का.
आणि आता चला, शौर्यना आणि आहोंना भूक लागलेली आहे, कारण काल आहोना याला वेळ झाला आहोंना सांगलीवरून, मग त्यांनी काय नंतर जेवण वगैरे केलं नाहीत. म्हटलं आता चला त्यांना अगोदर ना गरमागरम जेवण वगैरे देऊया, म्हणून मी आहोंसाठी इथे ताट वगैरे बनवलं. आणि ताटामध्ये ना बाजरीची भाकरी, मुगाचा पेंडपाला, दही, शेंगा चटणी आणि मसाले भात. आणि ते आमच्या शौर्याला नकोसं होतं जेवायला, तरी पण मी त्याला आग्रह करून जेवण कर जेवण कर, त्याला औषध वगैरे घालायचे म्हणून मी त्याला जेवण कर म्हणत होते, पण त्याला काय आणखीन जेवायचं नव्हतं आणि भूक पण लागली नाही म्हणत होता सारखीच, कारण सर्दी आल्यामुळे ना त्याला असं जेवण कसतरच लागत होतं. म्हणून मी त्याच्यासाठीच ना मसाले भात बनवला आहे, कारण ना थोडीशी तोंडाला चव येण्यासाठी मी बनवलं आहे. आणि इथे बघा तो
माझी देवपूजा झाली आणि पहिल्यांदा म्हटले की देवपूजा करून बाहेरचे सर्व आज संडे आहे म्हटले की नाही, संडेला भरपूर कपडे असतात, मी तेवढे कपडे वगैरे वॉश करून घेतले, कारण शौर्याचे युनिफॉर्म माझे युनिफॉर्म वगैरे असतात ना ते मी सर्व क्लीन वगैरे करून घेतलं. आणि आता चला तुम्हाला मी दाखवते बाहेर कपडे वगैरे धुतलेले. आणि आत्ता सकाळच्या ना 9:15 वाजलेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता, इथे बघा सकाळच्या ना 9:15 वाजलेले आहेत. इथे बघा तुम्ही पाहू शकताय भरपूर भरपूर असे भांडे पडलेले आहेत. आणि हे ना डबे ना दिवाळीचे लाडू वगैरे भरून ठेवले होते ना ते सर्व इथे मी डबे वगैरे रिकामे करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय.
आणि आता ना मी किचन ओटा पण क्लीन करून घेणार आहे. तर अगोदर म्हटलं सर्व भाज्या वगैरे ना काढून घेऊया, म्हणजे कढईतले वगैरे, म्हणजे जेणेकरून सर्व भांडे एकदमच घासता येतील. मी सकाळपासून बघा 3-4 वेळा ना चहा बनवलेला आहे आणि स्वयंपाक पण बनवला, भात बनवलेला होता, मसाले भात आणि मुगाचा पेंडपालाची भाजी बनवली होती आणि ते पण सर्व रिकामं केलं. आणि आता सर्व भांडे एकदमच घासता येतील, नाहीतर दिवसभर भांडे घासावे लागतात. तर असंच होतं माझं तरी. आणि डेली कसं वरवरून आपण cleaning करत असतो, म्हटलं आज संडे आहे तर पूर्णच आता डीप cleaning करूया. हॉल आणि किचनची ना पूर्ण साफसफाई करायची आहे मला. आणि इथे ना किचन ओटा पण क्लीन करून घ्यायचा आहे. तर महिन्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा तरी ना आपण हॉल आणि किचन डीप cleaning केलं पाहिजे, नाहीतर एकदमच आपण cleaning ला बसलो ना लगेच cleaning होणार नाही, कारण खूप खूप म्हणजे भरपूर भरपूर पसारा आणि धुराळा होईल. कारण आपण दिवसभर विंडोज ओपन करत असतो आणि त्या विंडोजमधून बाहेरून कितीतरी धुराळा, कितीतरी धूळ या आपल्या घरामध्ये साचते. आणि म्हटलं आता पहिल्यांदा ना ही भांडी घासून ना बाहेर उन्हाला वाळत घालते, म्हणजे जेणेकरून मी आते फरशा वगैरे पुसून घेईपर्यंत ना ही सर्व भांडी छान सुकतील उन्हाला. आणि भरपूर थंडी आहे, तर थंडी असल्यामुळे तर नकोच वाटतं बरं का पाण्यातील कामं, तरी पण नाही इलाज आहे, करावंच लागतं. मग इथे ना मी किचन ओटा पण घासून घेते आणि साबण वगैरे पूर्ण असं कात्याने ना घासून वगैरे घेतलं. आणि स्टाईलच्या फरशा जेवढ्या हाताला येतील ना तेवढ्या मी घासून घेते, कारण परत आपण जर एकदमच किचनची ना पूर्ण स्टाईलचे फरशी वगैरे cleaning ला करायला गेलो की कसं होतं की खूप वेळ लागतो. पण आपण भाजीला फोडणी वगैरे दिलेलं असतो ना, ते म्हणजे खूप लांबपर्यंत जात नाही, तरी पण आपल्याला जेवढं हाताला येतं ना तेवढं आपण मी पुसण्याचा मी प्रयत्न करत असते. त्याला स्टाईलच्या फरशीला कात्याने छान असं घासून वगैरे घेतलं आणि एकदम आता इथे क्लीन पण करून घेतलं आणि वायपरच्या साहाय्याने पाणी पूर्ण ढकललेलं आहे. आणि कापड घेऊन ना स्टाईलच्या फरशावरचं थोडंसं पाणी वगैरे उठेल ना मी ते पण मी पुसून घेतलं. आणि बेसिनमध्ये ना आपण भांडी वगैरे खरकटं सारखं टाकत असतो आणि बेसिन तर एकदम तेलकट होतं. बेसिन तर आपण डेलीच्या डेली ना भांडी घासायला झाली की घासतोच, पण स्टाईलच्या फरशा कसं होतं घासता होत नाही.
इथे तुम्ही पाहू शकताय खूप छान इथे ना मी किचन ओटा वगैरे क्लीन करून घेतला. कारण आठवड्याचा ना एवढा माझं असं काम असतं बरं का. आठवड्याचं नियोजन, किचन cleaning करणं, किचन ओटा क्लीन करणं आणि हॉल वगैरे पूर्ण safsafai वगैरे करत असते. आणि ते बघा तुम्ही पाहू शकताय मी इथे ना किचन ओटा वगैरे पूर्ण असं धुवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय खरंच खूप छान वाटते बरं का. आणि अन्नपूर्णा देवी असं वास करते आपल्या किचनमध्ये. आणि किचन जर स्वच्छ असेल तर आपल्यालाही मन रमतं बरं का स्वयंपाक करायला. आणि मी जेवढं हाताला येत आहे ना तेवढं मी असं ना स्टाईलच्या फरशा पण मी पुसून घेते. आणि इथे ना ॲक्वागार्डचं म्हणजे फिल्टरचं पाणी वगैरे ह्या टोपलीत जे दूषित पाणी आहे ना ह्या टोपलीत आम्ही सोडत असतो इथे. आणि पूर्ण खूप छान वाटते बरं का असं किचन cleaning करायला झाल्यानंतर. आणि आपण जेव्हा केव्हा स्वयंपाक बनवतो ना तेव्हा मग आपण किचन जर स्वच्छ आणि क्लीन असेल ना तर आपल्याला खूप म्हणजे खूप छान वाटतं. आणि स्वयंपाक करायला पण ना इतका असं उत्साह येतो, खूप म्हणजे खूप असा उत्साह येतो. तुम्ही पाहू शकताय बघा. आणि इथे ना आपला किचन ओटा वगैरे पूर्ण cleaning झालेला आहे. कारण आठवड्यातून एकदा ना मी पूर्ण छान असं ना क्लीन वगैरे करत असते. आणि डेली ना कसं होतं की घाई गडबडामध्ये ना आपण किचन ओटा वगैरे क्लीन करत असतो, कारण जॉबला असल्यामुळे मी तेवढं कसं लक्ष देणं होत नाही आहे. म्हटलं की संडे असलं ना मी सर्व घरातली कामं आणि किचन ओटा वगैरे एकदम असं पूर्ण cleaning करून घेते. आणि 2 दिवसातून एकदा मी धुत असते, पण मला शूट करायला वेळ जमत नाही आहे, म्हणून मी आज ना तुमच्याशी शेअर केलेला आहे. आणि ते तुम्ही पाहू शकताय बरं का. बेसिन पण ना खूप म्हणजे खूप असं आपण सारखं खरकटं पाणी वगैरे आणि भांडी पण इथं ओतत असतो ना, ठेवत असतो, त्याच्यामुळे आपलं बेसिन पण एकदम असं चिकट बनतं. मग मी आज काय केलं की त्याला पूर्ण छान असं घासून वगैरे घेतलं आणि छान वाटतंय बरं का. आणि चला आता मला बाकीचे पण काम आहेत, किचन ओटा तरी cleaning झाला आणि आता किचन रूम मला साफ करायचे आहे, झाडू वगैरे मारून फरशी पण पुसून घ्यायची आहे. बघा मी कचरा जेवढा साचलेला आहे तेवढं ठेवलेला आहे. आणि हे दिवाळीचे ना जे काही लाडू वगैरे होते ना ते बघू आता कशाला तरी म्हणजे गुराढोरांना देता येईल. आणि हे केळी वगैरे खराब झालेले होते. आणि इथे बघा कचरा एवढा साचलेला आहे. आणखी मला झाडू पण मारून घ्यायचा आहे, कारण सकाळचा स्वयंपाक बनवलेला ना तसंच राहिलेलं आहे. मी आणखी झाडू काही मारलाच नाही आहे. म्हटलं आता चला पटापट झाडू वगैरे मारून ना फरशा पण ना पुसून वगैरे घेऊया.
आणि मी मगाशी भांडी वगैरे घासली होती ना आणि दिवाळीतले मधले ना डबे वगैरे होते लाडूचे, ती सर्व घासून ना मी इथे ना कट्ट्यावरती उन्हाला ठेवलेलं आहे. कारण एवढी सर्व घरातली कामं आटपेपर्यंत ना ती छान उन्हाला सुकतील. आणि ते मी आता ना हॉलची साफसफाई करायला घेतलेली आहे. तर इथे मी सकाळीच घेतले बरं का 10-11च्या दरम्यान, कारण नंतर वेळच भेटत नाही की परत कसं होतं की थोडंसं आपल्याला म्हणजे सुट्ट्याच नाही थोडंसं झोपावंसं वाटतंय, पण ते काही वेळच होत नाही बरं का, झोपायला भेटतच नाही आहे. कारण घरातली कामच ना दिवसभर होतात. आणि मी इथे चेक करत होते, माझा हात जर इथं चुकून लागला बरं का बोर्डला ओला की काय झालं की नाही, पाणी वगैरे इथे आतमध्ये गेलं की नाही ते मी चेक करत होते. आणि इथे ना मी स्प्रे वगैरे मारून ना लिक्विडचा ते ड्रेसिंग टेबल आणि आपलं कपाट वगैरे जे आहे ना ते मी सर्व पुसून वगैरे घेतलं आणि छान म्हणजे cleaning करते. कारण बाहेरची धूळ ना आपल्या विंडोजमध्ये ना सारखी येत असते, एकदम धूळ साचलेली असते. आणि इकडचे ना फ्लॉवर पाट वगैरे ते पण मी काढून ना तिथून पण मी कॉर्नर पण पुसून घेतलं आणि थोडं थोडं स्प्रे मारून ना सगळीकडे पुसून घेतलं. आणखीन मला जाळ्या पण काढायच्या आहेत, कारण जाळी तरी सारखीच बनते. आपण दिवाळी वेळेस मी cleaning केलं तर दिवाळीनंतर मी काही जाळ्या वगैरे काढल्या नाही, थोड्याफार जाळ्या दिसत होत्या. म्हटलं आता चला तर आजच ना हॉलची पूर्ण साफसफाई करून घेऊया. म्हणून मी इथे ना बघा पूर्ण इथं हॉलची आणि किचनची पण साफसफाई केलेली आहे. तर इथे मी हॉलची ना पूर्ण जाळी वगैरे काढून घेते. आपण असं ना आठवड्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा असं जर आपण हॉलची साफसफाई वगैरे केली ना मग आपल्यालाच ना भरपूर एकदम लोड होत नाही आणि छान दिसतं बरं का हॉल आणि किचन. सारखं कसं आपण जास्तीत जास्त वेळ ना किचन आणि हॉल, माझं तर किचनमध्येच असतं बरं का जास्तीत जास्त वेळ. आणि हॉलमध्ये TV पाहायला, चहा प्यायला, जेवायला वगैरे TV पाहत ना इथं आपलं पण सारखं येणं जाणं असतं. आणि ते ना मी सोफेचे कवर वगैरे सर्व काढले, कारण धूळ भरपूर साचते. कारण आपण बाहेरनं येतो तसंच बसतो मांडी घालून बसा किंवा लहान मुलं शौर्य पण काय करतो की त्याच्यावर नाचायचं वगैरे स्पंज असल्यामुळे छान वाटतं ना त्याला, मग त्याच्यावरती खूप धूळ साचते. मग मी ते पण ना सर्व झटकून वगैरे घेतलं आणि त्याचे कवर वगैरे पण ना खूप धूळ साचलेली असते त्याच्यावरती पण. आणि मी थोडंसं विंडोज बंद केलेलं आहे, कारण बाहेरचं ना म्हणजे याच्यावरती कॅमेरावरती ना जास्तीचा असं प्रकाश पडायला लागला आहे म्हणून मी बंद केलं आहे तोपर्यंत. आणि सोफ्याच्या पाठीमागं तरी भरपूर कचरा साचतो, धूळ आणि फक्त धूळ लागते बरं का पायाला, कारण सारखंच cleaning करावं लागतं 2 दिवसातून एकदा ना पूर्ण. म्हणजे बाहेरनं कसं झाडं वगैरे असल्यामुळं आमच्या घराबाजूच्या परिसरामध्ये साईडला घराच्या साईडला ना झाडे आहेत, वारा सुटले की नाही पूर्ण कचरा आतमध्ये येतो. एक एकदा ना पाऊस येताना आणि वारं सुटताना सुद्धा ना बाहेरचा पाला सुद्धा आपल्या हॉलमध्ये पडतो. आणि तुम्हाला दाखवते भरपूर भरपूर कचरा साचलेला आहे. आणखीन मी हॉलमध्येच cleaning करते बरं का, अजून काय हॉलचं झालं नाही आहे बा. परत मला फरशी पण पुसून घ्यायची आहे. तर इथे बघा मी आता किचनमध्ये आलेले आहे. तर किचन पण झाडू वगैरे मारून घेतलं आणि किचनमध्ये येऊन तरच कचरा गोळा वगैरे केला सगळा. आणि आता ना मी ते कचऱ्याच्या सुपलीमध्ये भरून नेऊन वगैरे टाकते. आणि ते बघा या टोपलीमध्ये मी ठेवलेला आहे कचरा, ती लागत नाही टोपली म्हणून त्याच्यात ठेवलेलं आहे. आणि नंतर नाही ते मी फरशी पण पुसायला घेतलेली आहे. तर चला पटापट एवढी आपली सगळी कामं आटपून घेऊया, हॉल आणि किचनची cleaning वगैरे. आणि इथे बघा मी एकदम स्पीडने इथे मी फरशी वगैरे पुसले, पण एवढं काही स्पीडने मी पुसले नाही बरं का, त्याला स्पीड वाढवलेलं आहे. एवढं स्पीडनं पुसलं तर मग लगेच 2 मिनटात आपली कामं होतात, पण त्याला मी थोडंसं स्पीड वाढवलेलं आहे. आणि ते नाही म्हटलं तर मी मला बराच ना 2 तास तरी लागले किचन आणि हॉलची साफसफाई करायला. आणि नंतर फरशी वगैरे पुसून घेणं बरोबर मला 2 तास लागले बरं का. आणि ते ना मी नंतर ना किचनमध्ये आले, कारण किचनमध्ये जास्तीचं शूट करता येत नाही, कारण आमचं किचन थोडंसं छोटंच आहे. मग मी काय केलं की डब्याच्या साईडला ना मोबाईल ठेवून ना हा शूट घेतलेला आहे बरं का, तरी पण थोड्या प्रमाणामध्ये दिसतोय. आणि इथे ना मी कारण किचनमध्ये पण आपलं स्वयंपाक वगैरे बनवणं, भाज्या वगैरे बनवत असतं, सारखं तेलकट वगैरे पायाला चिटकतं, फरशी वगैरे सांडलेलं आणि किचन ओट्यावरचं ना खूप असं ना घाण होतं.
माझा पूर्ण ना हॉल आणि किचन दोन्ही पण झाडू वगैरे मारून झाला आणि खूप छान वाटतं बरं का असं क्लीन. आणि आठवड्यातून एकदा किंवा 15 दिवसातून महिन्यातून एकदा जर आपण असं ना cleaning केलं ना खरंच इतकं छान वाटतं ना. आणि घरात असं इतकं बसावंसं वाटतं ना. आपलं जर घर स्वच्छ असेल तर आपल्याला इतका आनंद होत असतो की नाहीतर ना इतका पसारा पडलाय की माझी तरी खूप चिडचिड होते बरं का. कधी एकदा ते पसारा आवरू. आणि इथे बघा तुम्ही पाहू शकता इथे ना मी हॉल वगैरे ना पुसून वगैरे घेतलं, फरशा वगैरे. आणि इथे ना शौर्यची खेळणी आहे, तो खेळतोय. आणि इथे बघा मी झटकून नाही तसं मी कापडं वगैरे टाकलं होतं. आणि इथे विंडोज वगैरे स्वच्छ करून घेतलेले आहे पुसून वगैरे. आणि इथे ना किचन पण मी स्वच्छ आणि पुसून घेतलं, फरशा वगैरे छान वाटतं बरं का. असं एकदम cleaning चकाचक असल्या ना आपल्यालाही मन रमतं आणि किचनमध्ये आल्यानंतर ना एकदम चिडचिड पण होत नाही, कारण क्लीन आणि स्वच्छ असले तर ना आपल्या मनाला ना खरंच खूप म्हणजे खूप छान वाटतं बरं का. आणि इथे तुम्ही पाहू शकता बरं हॉल कसा मी क्लीन केलेला आहे, खूप म्हणजे खूप छान.
आता जस्ट ना किचन आणि हॉलची ना cleaning वगैरे झाली आणि आता थोडासा मी मोकळा श्वास घेते. आणि मला तुम्हाला आणखीन थोडंसं काही शेअर करायचं आहे की माझ्या बाबतीत आलेला अनुभव आणि काय काय माझ्याशी तुलना केलेलं वगैरे. चला तर मग मी तुमच्याशी शेअर करते.
खरंच खूप इतके हे आहेत ना की विचारू नका की कामापुरता मामा, आपलं काम झालं की नाही झालं पण खूप जणांना असं की वाटतं की लोकांनी हे केलं की आपण पण करावं, पण तसं योग्य नाही बरं का. आणि एकेकाला काय वाटतं की बाबा त्यांनी हे कामं केलेत आपण बी करावं, म्हणजे दुसऱ्यांपुढं ना बोलण्यापेक्षा ना ते काय करतात माहिती आहे का, जे काही एक नवीन कुठलंही त्यांनी काही करू दे एक एक लोक ना. पण आता सध्या समजा आता मी काही केलं तर लगेच दुसऱ्याला वाटतं की बाबा आपण पण ते करावं, पण दुसऱ्याची तुलना अजिबात करायची नाही की बाबा की त्यांना विचारायचं पण नाही. जाऊन लोकांपुढं डायरेक्ट असं बोलतात की आपल्या तोंडासमोर त्यांना बोलायला पण एवढं हे नसतं, पण बाहेरच्या लोकांसमोर ना जाऊन ते काय बोलत असतात की आम्ही पण हे केलं असतं ते केलं असतं. पण माणसानं नेहमी एवढं लक्षात ठेवलं पाहिजे की अंथरूण बघून पाय पसरावं नेहमी. आणि खरंच मला खूप जणांचे ना असं एक एक्सपिरियन्स आलेला आहे म्हणून समजा की काही पण तोंडावाटे येईल ते तसे बोलतात. आणि खरंच असे पण लोकं असतात, मला असं वाटलं नव्हतं. पण एक जण जर छान काम करत असेल, चांगलं योग्य काम करत असेल ना, त्याला नक्कीच सपोर्ट करत जावा. आणि त्यांनी हे केलं आम्ही हे केलं नाही, त्याच्यामध्ये ना काय म्हणतात जिद्द आणि शरीर ईर्ष्या असं अजिबात केलं नाही पाहिजे. बाबा उलट चांगलं आहे की आपल्यापेक्षा त्यांनी लोकांनी काहीतरी केलं नाही, खरंच खूप छान वाटतं. आणि मला अभिमान पण वाटतो की आपल्यापेक्षा लोकांनी ना दुसरं काहीतरी करू दे, पण खरंच खूप अभिमान वाटतो. पण एकेका लोकांना ना की अशी सवय असते की ते लोक दुसरे काहीतरी केले की नाही, बापरे आपण पण केलं असतं, पण त्यांना असं म्हणजे असं म्हणत नाहीत की छान झालं चांगलं झालं म्हणजे खूप छान त्यांनी काम केलं असं त्यांना अजिबात वाटणार नाही. पण त्यांना मनामध्ये गिल्ट वाटणार की बाबा आपण नाही केलं, आपण पण हे केलं पाहिजे. अरे बापरे हे केलं पाहिजे माहिती आहे, पण लोकांचं बघून करणार हे पण म्हणजे कोणाच तरी बघून करतं हे पण मला म्हणजे छानच वाटतं सोडा. पण नेहमी ना आपलं जेवढी ऐपत आहे ना तेवढंच आपण ना करावं माणसांना, मला तरी हेच वाटतं बरं का. लोकांनी ते आणलं आपण पण हे घ्यावं, लोकांनी ते घेतलं आपण पण घ्यावं, असं मला अजिबात वाटत नाही. की आपल्याला आपल्या ऐपतीनुसार आपण जसं आहोत, आपली ऐपत कशी आहे, घरात ना त्रास न होता आपण सर्व कामं वगैरे ना व्यवस्थित केलं पाहिजे बरं का. अशा लोकांपासून आपण लांबच राहिले पाहिजे चार हात. आणि एक एक लोकं असतात बरं का, दुसऱ्याकडनं एक बोट दाखवतात, त्यांना माहिती नसतं की आपल्याकडे चार बोट असतात. नेहमी माणसांना दुसऱ्याचा पण विचार केला पाहिजे की त्यांच्या मनाला काय वाटेल, काही बोललं पाहिजे. की मनात माणसांच्या फक्त हे झालेलं आहे की फक्त पैसा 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 असं झालेलं आहे, आपण काय त्यांच्यापेक्षा कमी आहे का असं म्हणण्याची फक्त त्या माणसामध्ये वृत्ती झालेली आहे. पण त्या पैशाला कोण खात नाही बरं का. माणूस किती चांगला आणि प्रामाणिक वागतो यालाच त्या म्हणजे बाहेरचे चार लोकं पण आपल्याला ना मानतात, बाबा ते खूप चांगला माणूस आहे, त्याच्याकडे आपुलकी आहे, प्रामाणिकपणा आहे. एक एक जण असतात लाचार आणि काय म्हणतात ते पैशासाठी काम करणं, तसलं त्या आयुष्यात कधीच काम नाही केलं पाहिजे बरं का. जे योग्य म्हणजे आपल्याला जे वाटतं ते सर्वच करावं, पण सगळ्याच गोष्टी पैशातून होत नसतात एवढं तरी मला वाटत असतं. आणि खरंच ते योग्यच आहे बरं का. आपण प्रामाणिक काम केलं ना आपल्याला देव कुठंही एक भाकरीनं सुखात देत असतो. पण एकेकांचं ते बाहेरचा लोकांचा पैसा खाऊन ना कधीच आपल्याला ना पुढं जाण्याची किंवा आपल्याला एक चार दिवस छान वाटतात बरं का, पैसे लोकांचे छान वाटतात, पण आपले स्वतःचे पैसे आपण कष्ट करून ना आपण स्वतःचे पैसे घाम गाळल्यावरच आपल्याला पैशाची किंमत कळते, हे मात्र खरंच आहे. पण असं माणसांनी कधीच वागलं नाही पाहिजे की बाबा दुसऱ्यांकडून आपण लाच घेणं, ते काही फक्त 4 दिवस टिकतात, नाहीतर नाही. 4 दिवस टिकतात, छान वाटतं आपल्याला छान छान म्हणून, परत ते ना त्यांच्याकडून आपण पैसे घेतले ना त्यांच्यापेक्षा आपल्याकडचे ना दुप्पट पैसे जातात. माणसाने नेहमी हे लक्षात ठेवलं पाहिजे बरं का, प्रामाणिक, कष्टाळू आणि मन मिळावू असं चांगलं काम केलं पाहिजे. आणि लोकांना ईर्ष्या करून आणि लोकांसंग असं वाईट नजरेने बघून ना तशी कामं अजिबात करायची नाही. आपल्याला जसं वाटतं ऐकावे जनाचे करावे म्हणायचे, पण ऐकावं जनाचं पण करावं म्हणायचं. आपल्या मनाला जे योग्य वाटतं ते करावं, पण ते योग्य आहे की नाही हे पण आपण पाहूनच करावं बरं का. मला तरी एवढंच अनुभवलं येतं. आणि काही काही जणांना लोकांशी तुलना करतात, तर ते माझ्याशी लोक खूप म्हणजे खूप तुलना केलेलं आहेत, पण मला ते काही अजिबात पटलेलं नाही बरं का. त्यांचा त्यांचा वैयक्तिक प्रश्न असतो सोडा, पण खरंच मला तर आजकाल ना हे खूप म्हणजे खूप अनुभवायला भेटलेलं आहे. आणि तुमच्या बाबतीत असं अनुभवायला भेटलं आहे का मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चला आता खूप झाल्या गप्पा टप्पा आणि माझ्या मनातलं जे काही होतं मी तुमच्याशी शेअर केलं. आणि काही काही जण मला असे कमेंट्स पण छान करतात सर्व लोक, पण एक एक जणांची वृत्ती कशी असते, काही पण बोलतात, पण त्यांना इग्नोर करायचं. आपण जसं आहोत तसंच तुमच्यासमोर मी मांडण्याचा प्रयत्न करत असते आणि तुमचा सपोर्ट माझ्या कायम पाठीशी आहे. आणि खूप छान छान अशा कमेंट्स करताय आणि खरंच भरभरून माझ्या व्हिडिओला प्रेम देताय, लाईक्स देताय, कमेंट्स करताय. खरंच मनापासून खूप खूप thank you बरं का. आणि लोकांशी तर तुलना अजिबात करू नका. माणसाला ना माणुसकीची जाणीवच राहिलेली नाही. पण एका कुत्र्याला बरं का आपण हाड म्हणलं तरी ना ते हाड म्हणलं तर ना बाहेर जातं, तोंडातला घास जे असतं ना ते टाकून जातं. पण माणसाने ना माणुसकी हरवलेली आहे. तर आणि उपकार केले असते मी समजा, पण त्यांना काय वाटतं की उपकार काय हे केले असतील असं असं तसं असते. पण माणसानं ना कधीच कोणाचेच उपकार ना असं काय म्हणतात विसरू नये आणि जाणीव ठेवली पाहिजे की बाबा माणसाने दुसऱ्या माणसाने आपल्यावर एवढं केलं तेवढं केलं, आपण एवढं असूनसुद्धा आपल्यावर ते माणुसकी एवढी प्रेम दाखवली, खरंच ते योग्य आहे बरं का. आणि चांगल्या वागा, चांगल्याशीच वागा. आणि नेहमी माणसाने ना माणसाशी चांगल्या आणि चांगलंच वागलं पाहिजे. माणसाने माणसाशी नेहमी चांगलंच वागलं पाहिजे आणि माणुसकी या नात्याने वागलं पाहिजे बरं का. मला तरी एवढंच वाटतं आणि तुम्हाला काय वाटतं मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चला आज व्हिडिओ पण खूप मोठा होत चाललेला आहे, तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.